मित्रांनो, असे मध्ये मध्ये मासे तर चढलेले आणि वळवळणारे तुम्ही पहिल्यांदाच बघितले असेल. पहिल्यांदा म्हणजे माझ्या व्हिडिओमध्ये हा. चढणीचे मासे कंटिन्यू राहा मित्रांनो.
आता सगळा
हाय नमस्कार मित्रांनो, आता व्हिडिओ आहे ना तो चढणीच्या माशाचा व्हिडिओ आहे. पाऊस जोरात चालू झाला होता आणि मध्येच थंड झाला, तर आम्ही चाललोय आता चढणीचे मासे चढलेत का बघायला. तर चरामध्ये आणि शशीभाऊ आहे, शशीभाऊ मी आणि बंटी चाललोय चरामध्ये मासे चढलेत का बघायला.
हा हॅलो.
तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गडबड खूप आहे, वेगळाच कलर आहे आमच्या गाडीचा. तर मित्रांनो माझ्याबरोबर आहे शशीभाऊ आहे, शशीभाऊ आहे आणि बंटी आहे. चाललोय फिशिंगला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो.
तर मित्रांनो, मासे चढायला लागलेले आहेत.
तो बघ दांडती कुठं आहे, तो तो बघ त्याला, तो बघ
थांबा थांबा, पाणी जास्त ना.
हे बघा, मासे चढायला लागले आहेत.
हा बघ इथं आलं.
पाऊस कमी झाला, मध्येच गेला पाऊस.
हा बघ, हा भेटला.
हम्म, हा बघा.
तर जेवढे चढलेत तेवढे किती चढलेत ते बघूया.
हा, आया.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो.
तोंड दाखवायचं तसं आहे आहे. मित्रांनो मासा ना लाईटीवर आहे ना शांत राहतोय. लाईट बंद केली एका बाजूला गेलो का परत त्यांचं चालू होतं फडफडणं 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 चालू होतं. ठीक आहे. हा बघ इकडे एक उडाला.
हा बघ.
हा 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 इकडे दाखव, जबरदस्त आहे. चल
असं असं बघा आणि खावरला की दाखवा.
काय म्हणतो
हे बघ, ह्याच्यात ह्याच्यात आहेत बघा किती.
शशी भाऊ बोलवतात तिकडे.
काय झालं? कुठला घेऊ, कुठला पकडू?
हा पकड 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 पकड.
आणि खावला
हा बघ हा बघ हा बघ.
ह्या बघ, हे बघ, हे थांबा थांबा, आता समजलं. खावर हे बघा, हा बघा इथं,
हा लाईटीवर शांत राहतात बघ ते. हा बघ इथे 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 काय.
हा बघा, हा बघा इथं जवळपास आहे.
हम्म तो बघ.
थांबा थांबा,
तर मित्रांनो, रात्रीच्या चढणीची मासेमारी चालू आहे. चढणीचे मासे मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा. हा
इथं आला. अब
बंटी असे असे हात घालून मा मासे काढतोय बाहेर.
अब
गेला
थांबा, हा बघ तिकडे कसा आहे, दोन आहे, हे एक पण नाही भेटलं, हे पण टाका.
ते वळवळतात सगळे.
हे बघ
तो बघ बंटी तिथे
बारका आहे. हे बघ केवढा आहे, बघ बघा, बघा मोठा आलाय. हा बघ, आला आला, हा बघ, हा बघ, पकडला.
बघूया. हम्म एका बाजू कसे काय इकडे भेटले
चढताना कुठं पण चढतात ते.
नाही? पाणी कमी झालं ना.
कमी पाण्यात जाणार, मोठ्या पाण्यात,
शशी भाऊ आहेत माझ्याबरोबर,
मोठ्या पाण्यात ना मासा उचलेल.
ते पण फिशिंगचे शौकीन आहेत जास्त. त्यांचा हातखंड आहे मासेमारीत. तो बघा, तो बघा तुमच्या इकडे आला. ते पण ते इकडे हे बघ, इथं आहेत.
हा
इथं रापलंच ना तरी दोन हातानं रापलंच तरी भेटतील.
थांब थांबा थांब, शांत राहू दे, मोठं मोठं आहे.
हम्म हे बघ खाली पण आहेत. तो बघ, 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 बघ. भेटला?
हा
दाखव. व्हेरी गुड, एक नंबर.
मोठं मोठं आहे, पण ते तिथेच लागतात. हे बघ
हम्म इकडे बघा, इकडे बघा, हे बघा, हे काय चाललंय बघा यांचं. बापरे, अरे हे दोन हाताने हे कर ना तू.
काय थांबा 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 थांबा, हवा ना
तुझी पिशवी कमरेला लाव, पिशवी कमरेला लाव.
हातात पण येतात ते.
इथं पाणी नाही हा, पाणी कमी आहे, फटाफट भेटतील.
मोठं का? मोठं आहे.
तुम्ही सकाळी सहा वाजेपर्यंत निवडला तरी संपायचं नाही. हे पण टाका. हे बघा, एका ह्याच्यात दोन दोन भेटले. हे बघा, दोन दोन.
दोन दिसत नाही.
हे काय, हा इकडा आणि हा बारका.
हम्म.
हा बघ, हे बघ, हे पण दो- एक तीन तीन एक. हे बघा तीन. इकडे बघा तीन
इकडे इकडे ये, खाली ये तू. हे बघ,
हालतात तिथं.
<laughs> शशी भाऊ पण कन्फ्युज झाले, कुठला पकडू आणि कुठला नको, कारण सगळी मळीच हालायला लागले.
मोठा आहे.
गवत पूर्ण हालतंय सगळीकडे. मित्रांनो, ही सुरुवात आहे चढणीच्या माशाची. हो, तो बघा, हा बघ, माय पॉईंट पॉईंट
हे बघा इथे इकडे.
भरलेला गेला.
हे वैताग दमलो मी आला.
जमलास? या बघ, तो बघ.
बेळात गेला. इकडे मागे दाखवतो, मागे या.
अरे तो असा का झाला तू? काय झाला काय? काय दमलास? <laughs> बंटी गुडघे टेकलेत
काय करायचं, गुडघे टाकायला लागेल.
आणि मासं पकडतोय. हाऊस काय पुरी होत नाही.
हा बघ, भेटला. लग्न केला की काय मासाच आहे.
बघ आधी मासा आहे का. हे बघ, हे बघ, हे बघ.
थांबा थांबा, मोठा आहे. आला इथे. हा भेटला ना.
हा बघ, हा बघ, इथं आला. हा बघ, हे बघ, हे मासे काय सगळे. हे बघ, हे बघ, अरे दोन हात, दोन हात, म्हणजे दोन हातांनी पकड.
थांबा थांबा आईचं, थांबा तुम्ही.
हा बघ, इथं मार ना हात, पानाखाली, या पानाखाली मार.
ह्या
हा भेटला, भेटला.
भेटला भेटला.
हा तो बघ,
हा भेटला.
कुठं भेटला दाखव, नाही तर गवत टाकशील.
हा बघा,
हा भेटला.
या इकडे.
शशी भाऊ पण दमले पकडून पकडून.
कंबारडा गेला.
काय करायचं काय?
हा बघ की मोठा मासा कुठला मारू कुठला मारू काय इथे भेटला.
हा पकड पकड पकड, कुठला पण मार.
ओ इकडे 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 येतो का मोठा?
शशी काकांना बोलो. शशी भाऊ, शशी भाऊ लवकर या. हे बघा पाणी कमी आहे, पाणी कमी आहे. हो हो थांब, रुको जरा, सबर करो. तर इच्छित का मासा पकडतो? सरळ दाखव ना असा हाताने.
हा आणि उडाला मग
काय उडाल? ढोपरं गळ्यात घेतलं तू, ढोपरं गळ्यात आली.
हा
म्हातारा झाला, ती म्हातारा झाला.
अरे काय अरे काय थांबा थांबा जरा. हा मोठा आहे, मोठा आजार आहे.
पकडू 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 पकडू. हा बघ, हा मोठा आहे. आ भेटला ना? भेटला.
हा बघ, हा बघ.
हा कुठं आहे?
हा काय
ए तो नाही रे, हट. नाही इथं मोठा होता.
हा बघ
हा तो पण नाही.
तो पण ना
मग इथं उडी मारली.
मग हा
मित्रांनो असे मळीमध्ये मासे चढले आणि वळवळणारे तुम्ही पहिल्यांदाच बघितले असेल. पहिल्यांदा म्हणजे माझ्या व्हिडिओमध्ये. हा चढणीचे मासे कंटिन्यू राहा मित्रांनो.
अरे सगळा होल आहे. हा बघ, हा बघ, हा बघ.
हम्म.
हा बघ, इथं. ते नाही आताच ते नाही.
कुठचे पकडू म्हणावं ना. हा बंटी फुल एन्जॉय मध्ये आहे, मजा घेतोय, फुल मजा घेतोय चढणीच्या माशाची.
थांबा आता थांबा.
हे बघ हे बघ हे बघ, किती बघ आला.
कुठं
हा होय तिथे बरोबर भेटला.
तर मित्रांनो आम्हाला आहे ना एवढे चढणीचे मासे मिळाले बघा दोन तासात. जोरात पाऊस आला होता
आता लपलो.
हम्म
आणि एका ठिकाणी उमराट झाला, चर आहे, चरामध्ये उमराट झाला आणि अचानक मासे चढले.
लाईन लपतात ते. हे बघ, हा बघ ते होय
तर एवढे आम्हाला मासे मिळाले मित्रांनो.
उठाव
अरे काय थांब, मोठा आहे.
पळाला, मोठा मोठा पळाला. हा बाबा इकडं आला.
भेटला मला. हा बघा दोन भेटले बघा, दोन दोन भेटले.
दुसरा आहे बघ, दुसरा आहे बघ इथं.
थांबा थांबा थांबा, भेटला.
बघूया.
हा हा बघा.
तू फक्त माती जमा करतो तुझी. हा रान तू बघूया. नाही नाही भेट, तू पकडतोय पकडतोय बंटी पकडतोय. दांडकी आहे ती. हा दांडकी आहे म्हणतो.
दाडके ना रे.
काय रे बाप रे बाप. हो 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 हो
थांबा थांबा. काय काय हे बघा लाईनी का
पूर्ण रान हालतंय हा, पूर्ण रान हालतंय.
लाईनीत हे बघा, कुठे गेलेलं नाही, तिथेच आहेत बघा, तिथेच आहेत. तिथे निवडा.
फक्त निवडायचे मासे. हो बंटी इथे दोन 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 पंचे मार.
कुठे कुठे
हे बघ, हे काय दिसतंय वळवळतंय आणि कुठं विचारताय. मार फटाफट भर. हा बाई इकडे इकडे आले, इकडे आले भरपूर. ए लवकर ये, लवकर ये, इकडे पाणी कमी आहे इकडे.
कुठे?
हे बघ
हा थांबा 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 थांबा.
हे बघ हे बघ हे बघ हा बघ हा बघ हा बघ. हम्म भेटला?
एक भेटला.
झोपून काय काय भेटला ना?
अबा भेटला भेटला.
हा टोपाय पाहिजे मग तुला. दोन दोन हाताने कर ना.
दोन दोन
हे बघ पुढे गेले. हे बघ हे बघ हे बघ शशी भाऊ, हे बघा इकडे आले. हे बघ हे काय ह्या
हे बघा, दोन दोन हो, दोन दोन हात टाका आणि असं वडा माग.
तुफान तुफान चढणीचे मासे.
हे बघा भेटतात. दोन हात टाकायचं आणि मागं वडायचं.
हे बघ, हा मग दोनच हात टाकायचे. हे बघ हा इकडं, हा बरोबर आहे, तुझी स्टाईल बरोबर आहे. हा भेटला.
हे बघ हा बघ,
अरे सुटला,
दाखवतो तू बाकी.
सोडलास. तिथे राव. हे बघ, हा बघ, हे लवकर ये, लवकर ये, मोठा आहे. दोन हात टाका. हा बघ हा बघ पॉईंट वर माझ्या. हा असा भेटला.
भेटला.
बघूया बघूया, मोठा आहे ना. या असं सरळ दाखव ना. हम्म
दाखवला गेला.
याला
हा भेटला.
दाखव.
नाही तुम्हाला दाखवणार सगळं घालून बसवते. ह्या बस
निवडायचे फक्त ना.
निवडायचं आहे.
हा बा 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 सॉलिड आहे, सॉलिड.
हे गायब झालं तो.
तो पुढे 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 जाय. झोप लोळ काय पण कर. भेटला.
एक भेटला आपण, तो मोठा नाही आहे.
अरे हा बघ काय.
याला ग.
अरे अरे खय आहे. हे पण भेटलं भेटलं आहे.
अरे पण ते पिशवी पिशवी सरळ ठेवते, पिशवीतले वर उडतील. पिशवी सरळ कमी झाले मासे पण ती काय ना.
नाही आहे.
ए ये लवकर ये, हा मोठा हा बघ. ए इकडे बंटी, हा बघ इकडे ना. हा काय मग भेटला तो बघ, इथे एक गेला, इथे गेला बघ.
भेट इथे पण आहेत.
ए तोच मासाच आहे रे. झाले घाबरतात कशा.
नाही नाही पाहिजे.
हा
काटा लागला.
अशा तऱ्हेने हा बघ, अशा तऱ्हेने हा काय बंटीला भेटत नाही, पाणी जास्त आहे, नाहीच भेटत, डिमांड नाही. खाली इन पण लावून नव्हती, पण इनीमध्ये एक पण मासा नाही भेटत.
अरे अरे, काय नाही काय नाही.
काय नाही काय नाही. फुकट स्टाईल मारला होती पण ते त्याचा काय उपयोग नाही झाला. मासेमारी स्टार्ट झाली आहे बघा मित्रांनो.
ढोपरे टेकल्याशिवाय मला भेटत नाही.
हम्म. दीड तास, दीड दोन तासात मासेमारी होते.
यायचं.
अचानक पाऊस आला आणि थोडी उमराट झाली होती.
मुळे बघा मोठा जोड आहे तो.
काढ काढ काढ.
हे मोठं मोठं
हम्म. टाक.
काय आपलं काय
तर मित्रांनो व्हिडिओ आता इथे संपवतो आणि असेच कोकणातील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मित्रांनो एवढे मासे मिळाले बघा. अचानक पाऊस आला आणि एका ठिकाणी मासे चढले होते.
शेंगाळी खाल्ली. शेंगाळी घातली.
कुठे आहे ते?
हम्म?